ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुलगी युपीएससी उत्तीर्ण झाल्याच्या आनंदात वडिलांचा हृदयविकाराने मृत्यू. जिद्द व चिकाटीने युपीएससी परीक्षा मुलगी उत्तीर्ण झाली. सर्वत्र आनंदाचं वातावरण असतानाच वडिलांचा हृदयविकाराने मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना पुसद येथे घडली, त्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. सेवानिवृत्त विस्तार अधिकारी प्रल्हाद दत्ता खंदारे असं निधन झालेल्या अभागी वडिलांचं नाव आहे.
मोहिनी खंदारे ही नुकतीच कठीण समजली जाणारी यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झाली. यात आठशे चव्वेचाळीसवी रँक मिळाली. खंदारे परिवारात आनंदाचे वातावरण पसरले. त्यांनी आपले मूळ गाव महागाव तालुक्यातील माळवागद येथे पेढे वाटून आनंद साजरा केला. हर्ष उल्हासात असतानाच अचानक प्रल्हाद खंदारे यांच्या छातीत दुखू लागलं. त्यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यांच्या पश्चात पत्नी प्रमिलाबाई, यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण मुलगी रोहिणी खंदारे, न्यायाधीश मुलगा विक्रांत व न्यायाधीश सून स्वाती असा बराच मोठा आप्त परिवार आहे. पुसदच्या मोक्षधामात त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.